एस एस पी ग्रस्त मुलांच्या पालकांचं आंदोलन सुरू आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर पालकांच्या भेटीला गेलेले आहेत आणि पालकांचं मंत्रालयाबाहेर हे आंदोलन सध्या सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर हे पालकांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आपण पाहतोय एस एस पी ग्रस्त मुलांच्या पालकांचं आंदोलन सध्या मंत्रालयाच्या बाहेर सुरू आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर हे पालकांची भेट घेणार आहेत. विविध पालकां विविध मागण्यांसाठी पालकांचं हे आंदोलन सुरू आहे आणि या पालकांची समस्या जाणून घेण्यासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आमच्यासोबत आहेत. थेट तिथेच जाऊया. शुभम, काय सांगता येईल, मंत्रालयाच्या बाहेर एस एस पी ग्रस्त पालकांचं आंदोलन सुरू आहे आणि काय विशेष मागण्या आहेत, कोणत्या कारणामुळे हे आंदोलन केलं जात आहे?
स्नेहा, सध्या आंदोलन जे आहे स्थगित करण्यात आलेलं आहे, कारण की महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. सुमारे वीस ते पंचवीस मिनिटं या ठिकाणी ते स्वतः होते आणि पालकांसोबत आणि सोबतच इतर जे नातेवाईक आहेत त्यांच्यासोबत त्यांनी चर्चा केलेली आहे. खरं तर हे आंदोलन यासाठी होतं की कुठेतरी आरोग्य विभागाचं दुर्लक्ष जे आहे ते होत आहे. सदर रुग्णांकडे एस एस पीची रुग्ण जे आहेत त्यांच्यावर कुठेतरी काळजी जी आहे ती घेतली जात नाही आहे आरोग्य विभागा विभागाकडून आणि कुठला तरी ठोस त्याच्यावर उपाय नाही आहे. असे अनेक कारणं जे आहेत त्याच कारणांमुळे जे आहे मंत्रालयाच्या समोर हे आंदोलन होत होतं. आपल्यासोबत काही आंदोलनकर्ते आहेत. दादा, नेमकं आपलं मागणं काय होतं आणि आरोग्यमंत्री यांच्यासोबत काय बोलणं झालेलं आहे?
आता आम्ही सरांसंग भेटलो, बोललो आम्ही सरांसंग. आता आमचं म्हणणं फक्त एकच आहे, या छोट्याशा मागण्या होत्या आमच्या की एस एस पी आजार हा फार दुर्मिळ आजार आहे. एस एस पी आजारामुळे काय होतं आहे, पेशंटचं बोलणं, उठणं, बसणे, त्यांना दिसणे हे सगळं कमी होत जातं, त्यांचं जेवणही बंद होतं. आता आमचं म्हणणं फक्त शासनाला एक आहे, हात जोडून विनंती आहे सरांना की सर ह्याच्यावरती उपचार आणा, ह्या आजारावरती उपचार नाही आहे, ह्याच्यावर उपचार आला पाहिजे. आणि ह्या पेशंटला दर महिन्याला किती केलं तरी मिनिमम खर्च हा सत्तर ते ऐंशी हजार रुपये, ॲडमिट नाही केलं तर, ॲडमिट केलं तर त्याचा खर्चाचा हिशोब आपण करू शकत नाही. तर आम्हाला शासनाला ही विनंती आहे की ह्याच्यावर उपचार आणावं, ह्याच्यावर औषधही आणावं. आणि ह्याच्यानंतरनं सरकारने जे काय पेशंट आहेत, आता आमचं घर विकलं, जमीन विकली, शेती विकली, असे बरेचसे लोक येत आहेत की यांचं सगळं गेले पण मुलं काय हाती लागाना.
अर्थातच मंत्रालयाच्या समोर आपण आंदोलन केलं होतं या ठिकाणी अगदी काही मीटरवरच प्रवेशद्वार आहे. आज मंत्रिमंडळ बैठक आहे, अनेक मंत्री देखील इकडनं गेले. आपल्याला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर भेटण्यासाठी आले होते आणि आपण असं मागणं केलं की थेट मुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे आपल्याला.
हो, आमचं म्हणणं असं आहे की जर मुख्यमंत्री साहेबांनी आमची मुलं जर बघितली तर ह्याच्यावरती काही का होईना ह्याच्यावरती उपचार लवकर निघेल. त्यांनी लाईफ आमची मुलं बघितली की आमच्यावर काय चाललं आहे, आमची मुलं काय कंडिशनमध्ये आहेत, त्यासाठी आम्ही आज आमची मुलं इथं घेऊन आलेलो आहे. आणि त्यांनी आमचं एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी आम हेतून आमची मुलं बघावं. आता आबिटकर सरांनीच आमची मुलं बघितली, त्यांनी आम्हाला आश्वासनही दिलेलं आहे की ह्याच्यावर आपण लवकरात लवकर उपचारही करू आणि काही आर्थिक मदतही पेशंटला देऊ. आता बघूया शासना आपल्याला किती मदत मिळते काय.
तर स्नेहा, आपण बघू शकतो संपूर्ण महाराष्ट्रातून आंदोलनकर्ते जे आहेत या ठिकाणावर आले होते. खरं तर त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या फार छोट्या आहेत, पण हा जो आजार आहे तो प्रचंड मोठा आहे आणि त्याचं गांभीर्य जे आहे तेच कुठेतरी सरकारला कळावं यासाठी मंत्रालयाबाहेर आंदोलन जे आहे ते करण्यात आलं होतं. स्नेहा.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल शुभम. तर आपण पाहतोय एस एस पी ग्रस्त मुलांच्या पालकांचं हे आंदोलन सुरू होतं, मात्र आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी भेट घेतल्यानंतर आणि समस्या सोडवण्याचं आश्वासन दिल्यानंतर आता हे आंदोलन या पालकांनी स्थगित केलेलं.